कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
डोणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या ग्राम बेलगाव येथे सध्या वास्तव्यास असणारे लोणार येथील श्रीकृष्ण विजय बनसोड या 35 वर्षीय युवकाने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना 10 जानेवारीला रात्री बेलगावला घडली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हकीकत अशी आहे की ग्रामीण रुग्णालय मेहकर येथे वैद्यकीय अधिकारी पळसकर तर्फे कक्षसेवक आत्माराम गंगाराम काकडे, वय 55 वर्ष, मेहकर यांनी MLCद्वारे माहिती दिली की कक्षसेवक आत्माराम गंगाराम काकडे, वय 55 वर्ष, मेहकर यांनी पोस्टे मेहकरला MLC memo आणून दिली. मयत श्रीकृष्ण विजय बनसोडे, वय 35 वर्ष, राहणार लोणार, तालुका लोणार यांना मृत अवस्थेत गळफास या कारणास्तव मेहकर येथे आणण्यात आले. अशा MLC memo प्राप्त झाल्याने नमूद मयत याने गळफास घेतल्याचे ठिकाण हे ग्राम बेलगाव, पोलीस स्टेशन डोणगाव हद्दीत असल्याने सदरची माहिती पोलीस स्टेशन डोणगाव यांना देण्यात आली. वरून मार्ग नोंदवण्यात आले. सदर माहिती पोलीस स्टेशन डोणगावला प्राप्त झाल्याने सदर मार्ग दखल. सदर मार्गाचा तपास ठाणेदार अमरनाथ नागरे यांच्या आदेशाने सहाय्यक फौजदार गाडवे करीत आहेत. सदर युवक हा बेलगाव येथे वैद्यकीय व्यवसाय करीत असताना पकडण्यात आले होते आणि सदर युवकावर बोगस वैद्यकीय व्यवसाय करीत असल्याची केसही सुरू होती. पुढील तपास डोणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत होत आहे. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.